नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
नात आराध्याचा परफॉर्मन्स पाहून अमिताभ यांचा आनंद गगनात मावेना. नुकतंच धीरूभाई अंबानी इंटरनॅशनल स्कूलचं वार्षिक स्नेहसंमेलन पार पडलं. या वार्षिक स्नेहसंमेलनात अनेक सेलिब्रिटी दिसले. यावेळी ऐश्वर्या राय बच्चन आणि अभिषेक बच्चन यांची देखील मुलगी आराध्याला पाठिंबा देण्यासाठी ते तिथं पोहोचले होते. या दोघांसोबत यावेळी आराध्याचे आजोबा अर्थात अमिताभ बच्चन देखील पोहोचले होते. या वार्षिक स्नेहसंमेलनानंतर अमिताभ यांनी घरी जाताच त्यांना आराध्याचा परफॉर्मन्स कसा वाटला त्याविषयी त्यांच्या ब्लॉगमध्ये सांगितलं. या पोस्टमध्ये त्यांनी आराध्यानं या वार्षिक स्नेहसंमेलनात भाग घेतल्यानं त्यांच्यासाठी हा खूप चांगला आणि उत्साहपूर्ण क्षण होता. ब्लॉगमध्ये अमिताभ बच्चन यांनी त्यांची नात आराध्याच्या वार्षिक स्नेहसंमेलनात भाग घेण्याविषयी सांगितलंय. अमिताभ यांनी सांगितलं की मुलं ही त्यांच्यात असलेला साधेपणा आणि आईवडिलांच्या उपस्थितीत त्यांचा सगळ्यात चांगला परफॉर्मन्स करण्यासाठी प्रयत्न करतात. सगळ्यात आनंदाची गोष्ट ही आहे की ते हजारो लोकांसोबत तुमच्यासाठी परफॉर्मन्स करतात, तर हा सगळा उत्साह वाढवणारा अनुभव असतो. बच्चन कुटुंबाशिवाय शाळेतील कार्यक्रमात बॉलिवूडचे अनेक दिग्गज पोहोचले होते. शाहरुख खान हा त्याची मुलगी पत्नी गौरी खान आणि लेक सुहाना खान सोबत मुलगा अब्राम खानला चीअर करण्यासाठी पोहोचले होते. अब्राम आणि आराध्यानं एकत्र एका नाटकात काम केलं. शाहिद कपूर आणि मीरा राजपूत देखील त्यांची मुलं मिशा आणि जैनला चीअर करण्यासाठी पोहोचले होते. यांच्याशिवाय आणखी काही सेलिब्रिटी कपलचे व्हिडिओ व्हायरल झालेत.